या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जगदंबा व्हील्स. येवला तालुक्यातील कायनेटिक ग्रीन या पर्यावरणपूरक बाईकचे भव्य शोरूम. आमच्याकडे शेतकऱ्यांसाठी डिझाईन केलेली E Luna, R T O passing ताशी सत्तर किलोमीटर चालणारी ई झुलू, तसेच आर टी ओ पासिंग व लायसन्सची आवश्यकता नसलेली ई झिंग यांच्या विक्री व सेवेसाठी आजच येवला शहरातील एकमेव ठिकाणी भेट द्या. जगदंबा व्हील, पृथ्वी हॉटेल शेजारी, कोटमगाव रोड, येवला. संपर्क पंच्याऐंशी तीस ब्याण्णव सत्तर चौदा.
आता तुमच्या सगळ्या चॅनलवर सगळ्या बातम्या सुरू आहे आणि परवाच्या दिवशी जे ब्रिफिंग केलं व्योमिका सिंग आणि सोफिया कुरेशी आणि मिस्त्री यांनी, त्यामुळे त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही फक्त जिथे दहशतवादी राहतात, त्यांचे ट्रेनिंग कॅम्प आहेत, तेच फक्त आम्ही नष्ट करण्याचे प्रयत्न केलेले आहेत, नष्ट केलेले आहेत आणि ते करायला पाहिजेत. कारण आमच्या इथं सत्तावीस लोकांचा त्यांनी दहशतवाद्यांनी बळी घेतला आणि त्या संदर्भामध्ये अमेरिका रशियापासून सगळ्यांनीच निषेध नोंदवला जगाने आणि हा दहशतवाद संपवला पाहिजे असं प्रत्येक देशाने सांगितलं आहे. त्याप्रमाणे आमचा जो हक्क होता त्याप्रमाणे आम्ही तो दहशतवादी जे होते त्यांना संपवण्यासाठी त्यांच्यावर हल्ले केले. हे त्यांचं परवाचं स्टेटमेंट आहे. पुढे त्याने असं म्हटलेलं आहे की आम्ही एकाही सिव्हिलियनला, म्हणजे जे नागरिक आहे, सामान्य नागरिक, त्यांना मारलेलं नाही, त्यांच्यावर हल्ला केलेला नाही. आणि त्या दिवशी सुद्धा मला असं वाटतं संध्याकाळपर्यंत अमेरिकेने सुद्धा त्यांना सांगितलं होतं की तुम्ही प्रत्युत्तर देऊ नका, तुम्ही जे काही झालं त्याला रिटॅलिएट करू नका, असं पाकिस्तानला त्यांनी सांगितलं होतं. तरीसुद्धा पाकिस्तानने आगळीक केली त्या रात्री आणि आपण पाहतो की तेव्हापासून त्यांनी आपले अनेक शहरं जवळजवळ पंधरा ठिकाणी आपल्याला त्यांनी टार्गेट करण्याचा प्रयत्न केला आणि मग काही विमानतळ आहे, काही महत्त्वाच्या एस्टॅब्लिशमेंट आहेत, तिथं द्रोणाच्या द्रोण म्हणजे मानवरहित अशी जी काही व्यवस्था असते, द्रोण तो पाठवून त्याच्यातून बॉम्ब टाकण्याचा प्रयत्न केला. पण भारताच्या सैनिकाकडे, मिलिटरीकडे आपल्याकडे जे काही रशियन सामग्री आहे, एस फोर हंड्रेड वगैरे, ती वरच्या वर अशा प्रकारचे जे आहे ताबडतोब ते नष्ट करण्याची ती प्रणाली ताबडतोब वापरण्यात आली आणि ते नष्ट करण्यात आलं. परंतु सांगण्याचा उद्देश असा की पाकिस्तानकडून ह्या सगळे जे काय हे एक प्रकारचं जाहीर न झालेलं युद्धच म्हणायला हरकत नाही. अधिकाधिक जे आहे याचा एस्कलेट करण्याचा, म्हणजे हे सगळं प्रकरण वाढवण्याचा प्रयत्न पाकिस्तानने केला. त्यांना सांगितलं होतं पाकिस्तानने की नका एस्कलेट करू, दहशतवाद्यांना मारलेला आहे आणि हा भारताचा तो हक्क आहे. तरीसुद्धा जे आहे पाकिस्ताननं रात्रीच्या वेळेला इतर वेळेला सुद्धा वेगळ्या ठिकाणी हमले चढवले. आपल्या लाईन ऑफ कंट्रोलवर सुद्धा, एल ओ सीवर सुद्धा त्याने अनेक ठिकाणी जे अतिक्रमण केलं आणि इतर ठिकाणी जे त्यांनी गोळीबार केला. आपले अनेक नागरिक मुलं त्याच्यामध्ये ठार झाले. म्हणजे अशा रीतीने जे आहे पाकिस्तानने जे पूर्णपणे जे आहे जणू काही युद्धाचीच आघाडी उघडल्यासारख्या त्यांचं हे सगळं वर्तन आहे आणि त्याला सडेतोड जबाब देण्याचं काम, उत्तर देण्याचं काम आपलं नौदल, हवाई दल आणि भूदल तिन्ही दलाचे आपले प्रतिनिधी करतायत. आपलं सरकारसुद्धा, भारत सरकार, नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या नेतृत्वाखाली खंबीरपणे याचा मुकाबला करतायत. तर अशा वेळेला जे आहेत आपण पाहिलं की काल क्रिकेट मॅच होती I P एलची धर्मशाळा मध्येच ताबडतोब सगळ्या लाईट ऑफ ब्लॅकआउट करण्यात आलं, त्यामुळे ती सुद्धा थांबली. त्याच्यामुळे रात्रीच्या वेळेला सुद्धा जास्तीत जास्त ब्लॅकआउट त्या भागामध्ये करण्याचा प्रयत्न लष्कराचा आहे, कारण पाकिस्तान त्या ठिकाणी बॉम्ब टाकण्याची शक्यता त्यांना वाटते, हल्ला करण्याची शक्यता वाटते. तर अशा परिस्थितीत आता पाहायचं आपलं काम एवढंच आहे की अशा वेळेला सरकारच्या पाठीमागे सगळ्या विरोधी पक्ष उभे राहिलेले आहेत, आपण सगळ्यांनी उभं राहायचं आणि जिथे जिथे आपलं कारखाना आहे, जिथे जिथे आपलं काम आहे त्या ठिकाणी जास्तीत जास्त आपण काम करून आपलं उत्पादन वाढवणं, आपली जे आहे शेवटी सरकार सैन्य लढतं ते फ्रंटवर लढतं, पण त्यांच्या पाठीमागून जे आहे त्यांना अनेक गोष्टीची मदत पोचवावी लागते त्या ठिकाणापर्यंत.
दारुगोळा पोचवावा लागतो, गाड्या पोचवाव्या लागतात, धान्य पोचवावे लागतात, औषध आणि डॉक्टर पोचवावे लागतात. अशा अनेक गोष्टी आहेत ज्याचा ओघ जो आहे पाठीमागून सप्लाय लाईन जे आहे आपल्याला निर्माण करावे लागते आणि मग त्याच्यामध्ये कुठे जरासुद्धा कमी होता कामा नये, यासाठी आपण सगळ्यांनी जे आहे कामावर हजर राहून अधिकाधिक उत्पादन वाढवण्याची जबाबदारी अशा वेळेला आपल्यावर येते. काही वर्षापूर्वी रिटायर्ड झालेले मिलिटरीमधले सैन्य दलातले लोक आहेत, त्यांना परत कामावर बोलवलेलं आहे. सुट्ट्या सगळ्या रद्द केलेल्या आहेत. पोलिसांच्या सुद्धा सुट्ट्या रद्द केलेल्या आहेत. त्यांनासुद्धा ठिकठिकाणी जे आहे कामाला लावलेलं आहे. तर अशा रीतीनं राज्य सरकारसुद्धा आणि भारत सरकारसुद्धा आपल्या सैन्याच्या मदतीनं, पोलिसांच्या मदतीनं जास्तीत जास्त या गोष्टीचा मुकाबला कर करत आहे आणि आपण त्याला सगळ्यांनी सहकार्य.
शेतकऱ्यांना कोसळत आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये आपण बघितलं दोन ते तीन दिवसापासून सतत गारपीट आणि वादळी वाऱ्याचा पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी कांदा पिकाचं नुकसान झालेलं आहे. काय वाटतं, एकाच वेळीस जवान आणि किसान दोन्ही सामोरे जातोय संकटांना?
नंतर ठीक आहे, आता निसर्गापुढे कोणाचंच काही चालत नाही आहे, त्यामुळे नुकसान झालं आहे बरोबर आहे आणि त्या नुकसानाचे पंचनामे वगैरे सुद्धा सरकार करत आहे, त्याप्रमाणे त्यांना सूचना दिलेल्या आहेत. थोडंसं मागे पुढे होईल, पण त्यांना जी काही मदत द्यायची आहे ती मदत निश्चितपणे मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि या वेळेला आपण सगळेच म्हणजे देशच संकटात आहे, शेतकरीसुद्धा संकटात आहे, सगळं मान्य आहे, पण तरीसुद्धा शेतकऱ्यांवर फार मोठी जबाबदारी पडणार आहे या भागा या वेळेला. जास्तीत जास्त उत्पादन करणं आणि देशामध्ये कुठेही अशा प्रकारचे अन्नधान्याची देशामध्ये किंवा सैन्यामध्ये अडचण निर्माण होणार नाही पाहणं एक फार मोठी जबाबदारी या आमच्या शेतकरी बांधवांवर आहे. आणि म्हणूनच जी घोषणा दिली होती लाल बहादूर शास्त्रींनी, जय जवान जय किसान, जेवढा जवान महत्त्वाचा आहे तेवढा किसान म्हणजे शेतकरीसुद्धा महत्त्वाचा आहे. म्हणून
अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांनी निर्णय घ्यावा की एकत्र येण्यासाठी.
काल पण हा प्रश्न विचारण्यात आला होता, तर त्यांनी सांगितलं की आता सुप्रिया पण आणि ती जे लोक आहेत त्यांनी आणि अजित पवार यांनी चर्चा करावी, मी काय त्याच्यामध्ये नाही, म्हणजे पवार साहेब त्याच्यामध्ये येणार नाहीत. मला असं वाटतं असं मागे सुद्धा म्हणजे आम्ही इकडे येण्याच्या अगोदर आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर होतो त्यावेळेला असंच साहेबांचं म्हणणं की तुम्हाला जे काय करायचं करा, मी काय त्याच्यात नाही येणार.
हेच वाक्य त्यांनी परत वापरलेलं आहे. आता बघायचं कोणाचा किती रिस्पॉन्स आहे, काय आहे. आणि पवार साहेब जर नसेल तर पवार साहेबांना बाजूला ठेवून ही मंडळी येऊ शकणार आहेत का, येण्याची त्यांची इच्छा आहे का, अशा अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.